तुम्ही कधीच अपेक्षा करणार नाही की तुमच्या घरात चोरी झाली पाहिजे आणि तुमचे पैसे गरिबांना वाटून दिले पाहिजे. युटॅलिटरियन थेरी म्हणतात की maximum happiness for maximum number जरी असला तरी इमॅन्युअल कांटचं म्हणणं आहे चोरी करणं चुकीचीच आहे. तुम्हाला कधीच वाटणार नाही की तुमच्या घरात चोरी झाली पाहिजे, तर मग तुम्ही दुसऱ्याच्या घरातली चोरी कसं काय जस्टिफाय करू शकता? आपण दुसऱ्याशी तसंच वागलं पाहिजे जसं दुसऱ्यांनी आपल्याशी वागावं आपल्याला असं वाटत होतं. सो त्याच्यामुळं इमॅन्युअल कांटच्या मते ज्या युनिव्हर्सल गोष्टी आहे, सो त्या गोष्टी मॉरल असतात. आणखी महत्त्वाची गोष्ट जे पुढे आता मी तुमच्याशी बोलणार आहे ते फार महत्त्वाचं आहे. आता अनेक लोक तुम्हाला समाजामध्ये अनेक चांगले कामं करताना दिसतात. म्हणजे कोणी एखाद्या माणसाला, बुडत्या माणसाला वाचवणार, जाणार तिथं त्या बुडत्या माणसाला वाचवणार. अनेक लोक सोसायटीमध्ये दानधर्म करताना तुम्हाला दिसत आहेत, भिकाऱ्याला पैसे देताना तुम्हाला दिसत आहेत. तर इमॅन्युअल कांटला जेव्हा विचारण्यात आलं की मग ह्या गोष्टी मॉरल आहेत का, भिकाऱ्याला मदत करणे, लोकांना दानधर्म करणे, बुडत्या माणसाला वाचवणे, तर इमॅन्युअल कांटचं म्हणणं होतं की या गोष्टी नैतिक आहे जर त्या कर्तव्य म्हणून केल्या जात असतील. आता अनेक लोक काय करतात, एखाद्या माणसाला वाचवतात का? कारण त्यांना असं वाटते की जर समजा उद्या आपण त्याला समजा वाचवलं तर लोक आपल्याला चांगलं म्हणतील, सगळे आपली वाहवा करतील, कदाचित तो माणूस आपल्याला वाचवल्यामुळे चार पैसे देऊ शकतो, बघा आपला फायदा होऊ शकतो. त्या माणसाला जर वाचवलं तो चार पैसे आपल्याला दिला, आपण पैसे मागू त्याला, किंवा लोक आपल्याला चांगलं म्हणतील, पहा किती धाडसी माणूस आहे. असे होऊ शकते की यार तो जर बुडाला आणि मी त्याला वाचवू शकलो असतो तर माझ्या मनात आयुष्यभर शल्य राहून जाईल की मी त्याची मदत केली नाही. या सगळ्या कंडिशनमध्ये तुम्ही इमॉरल आहात. तुम्ही जरी त्या माणसाला वाचवलं तरी तुमचा उद्देश वाईट होता, तुमचा उद्देश हा स्वार्थी होता, पैसे मिळाले पाहिजे, फेम मिळालं पाहिजे, किंवा मी दुःखी नाही झालो पाहिजे आयुष्यामध्ये. सो म्हणून तुम्ही इमॉरल आहात, कारण तुमचा उद्देश चुकीचा आहे. मॉरल केव्हा असणार की त्या बुडणाऱ्या माणसाला वाचवणे माझं कर्तव्य आहे माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून, तर मग मात्र ती ॲक्शन मॉरल झाली.